कर.
तर गाईस, ते साथ साथ आम्ही ते पॅन्ट मागवलेले, ते एकदम खूप मोठे होते म्हणून आम्ही ते एक्सचेंज करून मागवले.
ते एक्सचेंज केले नाही, हे मिळाले लगेच.
अनबॉक्सिंग.
व्यवस्थित करा. हे नाही पटलं तरी पण तो बोलला लगेच उद्या येणार. व्यवस्थित अनबॉक्सिंग कर. व्यवस्थित काढ, म्हणजे ते कागद तसाच रिटर्न द्यायला.
तर guys,
चल, ओपन कर.
त्या आम्हाला हे भेटलेले, त्याच्यात तीन कलर आहे, ब्ल्यू, ब्लॅक आणि रेड. आणि पहिली पॅन्ट हे तर खूप चांगली दिसते.
यूज करून बघ आता, एक घालून बघ, येते का व्यवस्थित. हां, एक म्हणजे बाकीचे ओपन करायला बरे.
हां.
हे 60706चे आहेत सगळे.
तुझी पॅन्ट काढ पहिला.
हा, जा बेडरूममध्ये जाऊन चेंज करून ये.
अरे, इकडेच कर ना.
आणि दाखव.
एकदम चांगले तर दिसत आहे मला.
हां, व्यवस्थित येणार ही बघ म्हणतात तुला.
नाही.
काय झालं? नाही?
छोटी होईल मला. हा, होईल.
कशी काय? बरोबर तर येते काय पॅन्ट?
खाली फोल्ड झाली पाहिजे.
तर गाईस, तुम्ही बघू शकतात ही पॅन्ट.
छान तर आली एकदम.
हा, चांगली आहे. तर आतापासून मी हे घालणार आणि
आता नको घालू, आता रात्र झाली.
हा.
आता नको, दिवाळीला.
उद्यापासून.
नाही, दिवाळीला काढायचं, आता नाही.
दिवाळीला म्हणजे पुढच्या व्हिडिओ.
पण हे तुम्ही घेऊ शकता, खूप छान क्वालिटीच्या पॅन्ट आहेत या 706च्याच आहेत तीन.